नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत सोशल मीडियावर सगळ्यात जास्त चर्चेत असलेली वडापाव गर्ल हिच्याविषयी माहिती. बिग बॉस OTT 3च्या तिसऱ्या पर्वाला 21 जानेवारीपासून धमाकेदार सुरुवात झाली आहे. अभिनेते अनिल कपूर यंदाच्या पर्वाचं होस्टिंग करत आहेत. बिग बॉस OTTच्या तिसऱ्या पर्वाच्या सुरुवातीलाच एक नवीन गोष्ट पाहायला मिळाली, ते म्हणजे स्पर्धकांना त्यांच्या फोन वापरण्याची परवानगी देण्यात आली आहे. पण यात एक ट्विस्ट आहे. एकूण 16 स्पर्धक असून यामधील एक स्पर्धक बाहेरचा आहे. हा एक स्पर्धक बाहेरच्या जगात सुरू असलेल्या गोष्टी बिग बॉसच्या घरातील स्पर्धकांपर्यंत पोहोचवणार आहे. महत्त्वाचं म्हणजे या एका स्पर्धकाला एलिमिनेट केलं जाणार नाहीये. ही सुवर्णसंधी सना सुलतानला देण्यात आली आहे. त्यामुळे आता या संधीचा फायदा ती कसा उचलते हे येत्या काळातच समजेल. पण तत्पूर्वी या पर्वातील चर्चित असलेली दिल्लीची वडापाव गर्ल चंद्रिका दीक्षितने दिवसाच्या कमाईचा खुलासा केला आहे. सना मकबूल, पौलोमी दास, विशाल पांडे, सना सुलतान, चंद्रिका दीक्षित, दीपक चौरसिया, साई केतकराव, नीरज गोयत, शिवानी कुमारी, लव कटारिया, नेझी, मुनिषा खटवानी, अरमान मलिक, पायल मलिक, कृतिका मलिक आणि रणवीर शेरी हे स्पर्धक म्हणून सहभागी झाले आहेत. या पर्वात एंट्री करताच चंद्रिकाने आपल्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बरेच खुलासे केले आहेत. भंडारा प्रकरणी पोलिसांबरोबर झालेल्या वादविषयी चंद्रिका बोलली आहे. तसंच दिवसाला ती किती कमावते याचा आकडा देखील तिने सांगितला आहे. हा आकडा ऐकून बिग बॉसच्या घरातील सदस्यांसह प्रेक्षकही थक्क झाले आहेत. चंद्रिकाने सांगितले की मी दिल्लीतील रस्त्यावर वडापाव विकून दिवसाला 40,000 रुपये कमवते. पुढे ती ट्रोलिंगविषयी म्हणाली, लोक कमेंट करतात हे त्याचं काम आहे, पण अनेक जण समोरच्या व्यक्तींच्या संघर्षाबद्दल किंवा त्यामागे घडलेल्या गोष्टींबद्दल जाणून न घेता भाष्य करतात. या दरम्यान बिग बॉस OTTचं तिसरं पर्व 21 जूनपासून रात्री 9 वाजता जिओ सिनेमावर प्रसारित होत आहे. मागील दोन पर्व जिओ सिनेमावर मोफत होते, पण आता बिग बॉस OTTचं तिसरं पर्व पाहण्यासाठी पैसे मोजावे लागत आहेत. आपल्याला चंद्रिकाचं इन्कम जाणून कसं वाटलं हे आम्हाला कमेंटद्वारेच नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.